आंबेडकर साहब के हाथों को मजबूत। इसके बगैर हमारे पास कोई चारा और कोई रास्ता नहीं। जब हमारे पास इलेक्शन का पीरियड आता है तो आता है, लोग हमारे पास आते हैं और हमसे चंद वोटों के लिए, वोटों की
सर्वांना नमस्कार आणि जय भीम. आवाज नाही आला. जय भीम. आज मी गोष्टी करणार आहे. एक पहिली केलं, खासदार केलं, मंत्री केलं, पाटबंधारे मंत्री झाले, गृहमंत्री झाले, सगळं केलं. काय इथले लोक आरोग्याला मोताज होते. इथं ऑपरेशनची वेळ आली, अडली नडली एखादी पेशंट असेल तर त्याला उचलून सोलापूरला न्यावाची पाळी यायची, औरंगाबादला न्यायची. आमच्या पाटलांनी कॉलेज काढलं कुठं? मुंबईला. त्यामुळे आपण ज्याला आतापर्यंत चार डोळे आपण निवडून दिलेलं आहे, चार डोळे आपण ज्याला पाठी घेऊन डोक्यावर घेतलेला आहे, त्यांनी आपल्या वाट्याचं सगळं चालणार कुठपर्यंत? प्यायला पाणी दोन दिवसांनी, किती दिवसांनी? आठ दिवसांनी. वारे पाटलाचं गाव, वारे पाटलाचं गाव, पाटलाच्या बंगल्यामध्ये टॅक आणि लोकांना आठ दिवस प्यायला पाणी नाही. तर हे जर बदलायचं असेल तर तुम्ही या वंचित बहुजन आघाडीच्या या आपल्या शिलेदारांना निवडून दिलं पाहिजे, त्यांना या नगरपालिकेमध्ये सत्तेमध्ये बसवलं पाहिजे, तेव्हा कुठं आपले प्रश्न सुटतील. आणि हीच भूमिका मांडण्यासाठी आज सुजात दादा इथं आलेले आहेत, याच तळमळीने आलेले आहेत, क्योंकि बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे या आपली गल्ली, आपलं शहर याच्यावरची सत्ता ही आपली आहे आणि ती आपण ताब्यात घ्यायला पाहिजे.
असा असा आडवा.
ती कुठल्या
किरणला थोडं मुंडकं पलीकडे करा मग,
जेवणावर, बोकडावर, मटणावर दुसऱ्या कोणाच्या ताब्यात द्यायची नसते.
थोडं पलीकडे.
त्यामुळे जागे व्हा, सिलेंडरला मत द्या, वंचित बहुजन आघाडीला निवडून आणा. धन्यवाद.
धन्यवाद सर. आणि यानंतर आपल्या सर्वांचे युवकांचे प्रेरणास्थान आदरणीय सुजात आंबेडकर. सुजात वंचित बहुजन आघाडीचा.
त्याला जास्त हलवू नको, पडतंय ते.
चलो.
समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे तमाम सगळे उमेदवार, तसेच डॉक्टर नितीन देपे साहेब, अविनाश दादा भोसीकर, प्रवीण दादा रोशन बागुल, मुफ्ती साहेब आणि तसेच इथे उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे समान नेते, नेते मंडळी, कार्यकर्ते, पदाधिकारी, इथे उपस्थित मोठ्या संख्येने माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि तसेच या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, अस्सलाम वालेकुम आणि जय हिंद. सुरू करण्याआधी आपल्या सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो आणि सुरू करतो तर थेट मुद्द्यावर. इथे बऱ्यापैकी किती लोकांना वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महत्वाच्या नाही आहेत? हात वर करून दाखवा. अशा किती लोकांना वाटतं की आमदार आणि खासदार जास्त महत्वाचे आहेत, नगरसेवक काही कामाचे नाहीत? हात वर करून दाखवा. अशा किती लोकांना वाटतं की आमदार आणि खासदार हे मोठी लोक राहतात, नगरसेवक हे छोटी लोक राहतात? हात वर करून दाखवा फक्त. ज्या ज्या लोकांना वाटतं की आमदार आणि खासदार हे जास्त महत्वाचे राहतात आणि जास्त मोठे राहतात, त्या लोकांना मी नुसती एक विनंती करतो की आपण आमदाराला किती निधी मिळतो, खासदाराला किती निधी मिळतो आणि नगर परिषदेमधल्या कोणत्याही नगरसेवकाला जर दलित विकास, दलित वस्तीचा विकासाचा निधी मंजूर झाला असेल तर तो निधी किती मिळतो हे एकदा तपासा. एका आमदाराला पाच कोटी मिळतात, दोन कोटी मिळतात, एका खासदाराला पाच कोटी मिळतात. पण जर आपण आपल्याच शहरामधला, आपल्याच उस्मानाबाद धाराशिव मधल्या दलित वस्तीचा निधी, दलित वस्तीच्या विकासाचा निधी बघायला गेलो तर हा निधी पंधरा कोटीपेक्षा जास्त जातो. आता तुम्ही मला सांगा, दोन वाला मोठा का पाच वाला मोठा का पंधरा वाला मोठा? पंधरा वाला. आणि आता जी निवडणूक आहे मित्रांनो, ती या छोट्या दोन आणि पाच वाल्यांची नाहीये, तर ती स्टेजवरती बसलेल्या पंधरा कोटी वाल्यांची निवडणूक आहे आणि ती निवडणूक महत्वाची निवडणूक आहे आणि ही निवडणूक आपल्याला कोणत्याही परिस्थितीत जिंकायची म्हणजे जिंकायची. आणि ते कशाला ते पण मी तुम्हाला समजून सांगतो. लोकसभा होऊन एक दीड वर्ष झाला, विधानसभा होऊन एक दीड वर्ष झालं आणि तरीही आपल्या एरियामध्ये आमदार खासदार अजूनही वस्तीमध्ये येतात का? आपल्या तुमच्या समस्यांकडे लक्ष देतात का? तुमच्या प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात का?
का? कारण आपले आमदार, आपले खासदार हे त्यांच्या महालामध्ये राहतात, वाड्यामध्ये राहतात आणि खाली कधी आपण उतरतच नाही. आणि दुसऱ्या बाजूला जे नगरसेवकचे उमेदवार आहेत ते आपल्याच वस्तीमध्ये राहणार आहे, आपल्याच गल्लीमध्ये राहणार आहे, आपल्याच बरोबर उठणं बसणार आहे, आपल्याच ताटाला ताट लावून मांडीला मांडी लावून बसणार आहे आणि आपल्याच समाजातले. आणि त्याच्याहून महत्वाचं, तुम्ही आम्ही तुम्ही सर्वांनी ज्या समस्या भोगल्या, तुम्ही सर्वांनी ज्या प्रश्नाच्या समोरच गेल्या, त्याच सगळ्या समस्या, त्याच सगळ्या कठीणाई आणि तेच सगळे प्रॉब्लेम या सगळ्यांनी सामोरे दिले. म्हणून ह्या प्रश्नाला तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून त्या प्रश्नांना कसं सोडवता येतं हे आपल्या लोकांना चांगल्याच पैकी येतं. आणि म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो की आपलं मत या निवडणुकीमध्ये अजून कशाच्या मागे न ठेवता आपल्या हक्काच्या उमेदवारांच्या मागे, आपल्यासाठी काम करणाऱ्या उमेदवारांच्या मागे आणि आपल्या पक्षाच्या उमेदवारांच्या मागे, म्हणजेच वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या मागे आपलं मत उभं करा आणि जास्तीत जास्त मतांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे जिंकून द्या, अशी मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. कारण मित्रांनो, आपण जर बघायला गेलो तर आपल्याकडे प्रश्न भरपूर आहेत. आपल्या उस्मानाबाद धाराशिवमध्ये आपल्याकडे समस्या भरपूर आहेत. इतकी वर्ष झाली एक कचरा डेपो अजून उस्मानाबाद मध्ये उभा करता नाही आला, ना आमदाराला करता आला, ना खासदाराला करता आला आणि ना इकडे निवडून गेलेल्या नगराध्यक्षाला आणि त्यांच्या नगरसेवकांना करता आला. आणि कचरा डेपोची समस्या ही खूप महत्वाची आहे. कचरा गोळा करणं, त्या कचऱ्याचं गार्बेज ट्रीटमेंट होणं आणि त्या कचऱ्याचं बरोबरपणे व्यवस्थापन करणं हे एका अर्बन प्लॅनिंगचं आणि शहराच्या प्लॅनिंगचा एक महत्वाची बाब राहते आणि ती आज उस्मानाबादमध्ये होत नाहीये आणि त्याच्यामुळे एक आरोग्याची परिस्थिती आपल्या सर्वांसमोर उभी राहिली आणि घाणीची परिस्थिती आपल्या सर्वांसमोर उभी राहिली, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच म्हणतो की जर वंचित बहुजन आघाडी चे नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून आले तर उस्मानाबादमध्ये कचरा डेपो चालू करण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडी नक्की सुरू करणार आहे. तेच बोलत असताना आताच ढेकळे सरांनी आपल्याला सांगितलं की आठ दिवसाआड पाणी येतं, आपल्याकडनं जास्त लांब नाही धरण, तरी आठ दिवसाआड पाणी येतं आणि ही परिस्थिती बदलायची गरज.
आज दोन हजार पंचवीस मध्ये आपण जगतोय आणि अजूनही शहराच्या ठिकाणी जर आठ दिवसा आड पाणी येत असेल, ते पण अशा भागामध्ये जिकडे दोन धरणं मिळतात आपल्याला, तर ती एक लाजेची गोष्ट आहे. आणि ही ह्याच्यासाठीच होतं कारण इकडच्या सत्ताधाऱ्यांनी लोकांची कामं करण्याची आणि लोकांचे प्रश्न सोडवून देण्याची इच्छा नाहीये, हे आपण सर्वांनी समजून घ्या. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना आश्वासन देतो की जर वंचित बहुजन आघाडीचा नगराध्यक्ष बसला तर प्रत्येकाच्या घराला नळ आणि त्या घराला पाणी देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी रोजच्या रोज नक्की करणार. ते नगर परिषदेच्या शाळा बंद पडतात, नगर परिषदेच्या दर्जेदार शाळा नाही. आणि मी परत एक घोषणा करतो की जर वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये आली तर के जी टू पी जी जो आमचा विधानसभा आणि लोकसभेला अजेंडा होता तोच आम्ही उस्मानाबाद धाराशिवमध्ये लागू करू आणि नगर परिषदेच्या चांगल्या दर्जाच्या शाळा आणि आपल्याच मुलांसाठी इंग्लिश मीडियमच्या शाळा सुद्धा चालू करण्याचं काम हे उस्मानाबाद धाराशिवमध्ये नक्कीच करू.
पडते व पडते.
घरकुल अनुदान वाढवणं हे सुद्धा आमच्या अजेंडावरती आणि घरकुलचं अनुदान वाढवणं आणि त्याचबरोबर ज्या ज्या लोकांना फक्त कागदोपत्री घरकुल मिळाले पण त्यांना घर बांधून दिलं नाही, या सगळ्यांना घरकुल योजनेच्या मार्फत घर बांधून देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी उस्मानाबाद धाराशिवमध्ये नक्कीच करणार आहे. एक महत्वाची गोष्ट म्हणजे इतके वर्ष झाली आणि अजूनही आपल्या शहरामध्ये महिलांसाठी एक स्वच्छतागृह हे उपलब्ध नाहीये. आणि जर वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये आली किंवा एकही नगरसेवक जरी निवडून आला तर त्यांच्या त्यांच्या वॉर्डामध्ये महिलांसाठी स्वच्छतागृह उघडण्याचं आणि चालू करण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडीचे लोक नक्की करतील. आणि त्याच्याच बरोबर एक महत्वाचा मुद्दा मांडायचा आहे की आपल्या शहरामध्ये एक गार्डन नाहीये, एक पार्क नाहीये. आणि जर वंचित बहुजन आघाडी निवडून आली तर आपल्या शहरामध्ये एक गार्डन उघडण्याचं आणि इकडच्या मुलांसाठी खेळण्याचं, वयोवृद्धांना चालण्यासाठी आणि सर्वांना बसण्यासाठी एक गार्डन आणि एक पार्क सुद्धा आपण नगर परिषदेच्या मार्फत नक्की उस्मानाबादमध्ये चालू करू. आणि ठिकठिकाणी जे लाईट पोल लागलेले आहेत, ज्याच्यावरती लाईटी लागलेल्या आहेत पण त्या लाईट कधी चालू नसतात, त्या लाईट चालू करून प्रत्येक ठिकाणी अंधार जाळून वंचितांचा प्रकाश, बाबासाहेबांचा प्रकाश आणण्याचं काम सुद्धा वंचित बहुजन आघाडीकडे नक्कीच करेल.
आणि ठिकठिकाणी जे खड्डे खोदलेले भुयारी गटार योजनेसाठी, याच्या मार्फत जे करप्शन आहे, सगळ्यात पहिले ते करप्शन उघडकीस आणू. मी आपल्या सर्वांना उभं राहून आश्वासन देतो की जर वंचित बहुजन आघाडी सत्तेत आली तर सगळ्यात पहिले हे भुयारी गटाराची योजना केली आहे. जे जे सत्ताधारी त्याच्यामध्ये होते, जे जे प्रशासनाचे ऑफिसर याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होते, त्यांच्या मागे सगळ्यात पहिले योजना लावून त्यांच्या ऑडिट करू, करप्शन कुठे कुठे झालं हे आपल्या सर्वांच्या समोर आणू आणि भुयारी गटारी योजनेचा एकुलता एक मार्ग आम्ही नक्कीच काढू. आणि त्याबरोबर एक अजून महत्वाचा मुद्दा आपल्याला सांगायचा होता की आपल्या इकडे आपल्या इकडे हातलाई देवीच्या समोर एक तलाव होता. त्या सात वर्षापूर्वी त्या तलावाचं सुशोभीकरण करण्यासाठी आणि तिकडे बोटिंग करण्यासाठी राणा पाटलांच्या मिसेसांनी उद्घाटन केलं होतं. सात वर्ष झाली, अजूनही त्याचं कोणत्याही प्रकारचं सुशोभीकरण केलं गेलं नाहीये, नाही तिकडे कोणत्या प्रकारची बोटिंग चालू केलेली. तर मला आपल्या सर्वांना एवढंच सांगायचंय की या फुगीर गोष्टींमध्ये आणि खाली फुकट उद्घाटनांमध्ये अडकू नका. आपल्या सर्वांसमोर खूप प्रश्न आहेत, आपल्या सर्वांसमोर मुद्दे समस्या भरपूर आहेत आणि या टाइमपास गोष्टींमध्ये न अडकता आपण सर्वांनी या म्युनिसिपालिटीच्या इलेक्शनमध्ये, या नगर परिषदेच्या इलेक्शनमध्ये आपल्या मूलभूत प्रश्नांवरती, मूलभूत गरजांवरती फोकस केलं पाहिजे, त्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. आणि त्याच्यामधली एक महत्वाची समस्या म्हणजे रोजगाराची समस्या. आज आपल्या इकडे इतके तरुण शिकून सवरून समोर येतात, रोजगार घेऊ बघतात, नोकरी घेऊ बघतात, पण त्यांच्या हाताला नोकरी नाही, त्यांच्या हाताला रोजगार नाही मिळत, अशी परिस्थिती त्यांच्या समोर येते. आणि कातगाव एम I D C मध्ये जर आपण बघितलं तर इतके प्रकल्प बंद पडले, इतक्या फॅक्टरी नवीन ज्या सुरू व्हायला हव्या होत्या इतक्या वर्षात त्या चालू नाही झाल्या. आणि तिकडे एक सोलार पॉवर प्लांट चालू केलं होतं, इतका मोठा सोलार पॉवर प्लांट उभं केलं आणि तिकडे लोक किती काम करतात? चार पाच. आज जर हे सोलार पॉवर प्लांट नीट पद्धतीने उभं केलं असतं तर अख्ख्या धाराशिव, उस्मानाबाद नुसतं शहराला नाही तर अख्ख्या जिल्ह्याला वीज पुरवठ्याचं काम त्या सोलार पॉवर प्लांट मधनं झालं असतं. आणि त्याचबरोबर चार ते पाच हजार रोजगार उपलब्ध इकडच्या तरुणांना त्या सोलार पॉवर प्लांटच्या माध्यमातून झालं असतं. पण इकडच्या सत्ताधाऱ्यांना फक्त खिसे भरायचे, स्वतःचे कॉन्ट्रॅक्ट काढायचे, स्वतःच्या कार्यकर्त्यांना, स्वतःच्या चेल्या चपाट्यांना ठेके द्यायचे आणि त्याच्यामुळे उस्मानाबादच्या विकासाचा भकास झालाय.
चोवीस हजार.
ही परिस्थिती आपल्याला सर्वांना दिसते. आणि म्हणून मी जाता जाता आपल्याला सर्वांना एवढंच एक सांगतो की आता संधी आहे ही सगळी बदलायची. आता संधी आहे आपल्या हक्काची, आपल्या कामाची माणसं निवडून द्यायची. कारण या सगळ्या प्रश्नांवरती जर मार्ग काढायचा असेल तर आपल्या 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 हक्काचे नगरसेवक निवडून देणं अतिशय महत्वाचे. आणि हेच नगरसेवक जातील, सत्तेमध्ये जातील आणि आपल्या उस्मानाबादचा विकास करतील. आम्हाला साथ हवी आहे तर फक्त आणि फक्त आपल्या मतदानाची. आणि म्हणून मी जाताना आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की जास्तीत जास्त मतांनी आपण वंचित बहुजन आघाडीच्या तमाम उमेदवारांना निवडून द्यावं, ही माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे. वंचित बहुजन आघाडीकडनं सुरेखा वाघमारे ताई या नगर अध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत. तसेच नामदेव वाघमारे साहेब, सुनील बनसोडे साहेब, जयदीप दळवे साहेब दळवे साहेब तसेच विजयाबाई नागटिळे, शीतल चव्हाणताई, महादेव एडके आणि शमा शिरसाटे हे सगळे वंचित बहुजन आघाडीचे सक्षम, जिंकणारे, उद्या विजयी होणारे उमेदवार आहेत. आपण सर्वांनी यांना भरघोस मताने विजयी करावं. यांची निशाणी काय? यांची निशाणी काय? निशाणी काय? येत्या दोन तारखेला गेल्या येत्या दोन तारखेला गॅस सिलेंडरची निशाणी दाखवून आपण सर्वांनी या सगळ्यांना निवडून द्यावं. आणि तसंच एक मत जसं खाली आपण नगरसेवकाला टाकतो तसं एक मत वरती नगर अध्यक्षासाठी सुद्धा टाकावं, एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो, थांबतो आणि परत एकदा आपल्या सर्वांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय भीम, जय संविधान.
यानंतर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक गोपाल बनसोडे यांना विनंती करतो, त्यांनी आभार प्रदर्शन व्यक्त करा.
धाराशिव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या प्रचार सभेला सन्माननीय सुजातदादा आंबेडकर उपस्थित राहिला, त्याबद्दल मी पक्षाच्या वतीने व सर्व उमेदवारांच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो. सर्व सन्माननीय पदाधिकारी, ज्येष्ठ नेते या सर्व नेते मंडळींचे मी आभार व्यक्त करतो. त्या ठिकाणी ही सभा संपन्न झाली असे जाहीर करतो. सर्वांना विनंती आहे, आपण एक दिवसाचा कुठेही टाकून देऊ नका, सहभागी होऊन जावा.